सलमान खान अजूनही mhahableshorमध्ये मुक्कामी असून आजही तो वाधवान यांच्या बंगल्यात मुक्कामी असल्याचे पाहायला मिळत आहे. तापोळा परिसरात एका चित्रीकरणाच्या निमित्ताने तो आला असल्याची माहिती देखील मिळत आहे. कोरोना काळात या बंगल्यात वाधवान कुटुंबीय वास्तव्यास आलं होतं. यावेळी याच ठिकाणी त्यांना क्वारंटाईन करण्यात आले होते. यामुळे हा बंगला चांगलाच चर्चेत आला होता. सध्या सलमान खानमुळे हा बंगला चांगलाच चर्चेला आला आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.